अमरावतीमध्ये खासदार कार्यालयावरून भांडणं झाली आहेत. आमदार यशोमती ठाकूर यांचा मंत्री चंद्रकांत पाटलांसोबत शाब्दिक वाद. काँग्रेसनं बळजबरीनं खासदार कार्यालयाचा ताबा घेतल्याचं समोर आलंय. दरम्यान काय घडलंय यावेळेस पाहुयात.
केलं ना दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांना तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं, ते बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ, राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर झाला, हा विषय नव्याने कळला.
नाही, विशेष नाही.
त्यांचं केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं.
हा.
मला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता दादा, आम्ही माफ.
तुम्ही
तर या संदर्भात आमदार रवी राणा आणि चंद्रकांत पाटील काय म्हणालेत ऐकूयात.
पोलिसांना धक्काबुक्की करून, अरेराई करून त्या ठिकाणी त्या खासदार नवनीत राणांच्या कार्यालयाचं लॉक तोडलं. ज्या ठिकाणी पाच वर्षापासून राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांचा पीए सुद्धा बसत होता, खासदार नवनीत राणांचा पीए बसत होता, शासकीय सगळं कामकाज त्या कार्यालयातून चालत होतं. जिल्ह्यातले तळागाळातले प्रश्न त्या कार्यालयातून प्रशासनाकडे पाठपुरावा करत होते. त्या कार्यालयाला तोडून त्यांनी जो ताबा घेतला.
यशोमती ताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत. असा असा त्यांचा हात आणि असं लगेच, अरे ताई बसा, हो ताई चहा घेऊ, ताई मला आता तीन मिनिटापूर्वी विषय कळला, नाही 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 किल्ली द्या नाही तर तोडतो. तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आलाय का? मी म्हटलं की नाही तोडायचं, तर तुम्ही मी तुमच्या भावासारखे म्हणून मला ऐकणार आहात का? मग तुम्ही आलात कशाला? तोडणार तोडणार तोडणार, जा तोडा.